नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपल्या योजनेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी विभागामध्ये. या ठिकाणी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून लोकांना मिळाले पैसे याचा आनंद आज चहूकडे व्यक्त होत असताना आज अंधेरी विधानसभेतील सगळ्यात प्रिय असे लोकप्रिय नेते मुरजीभाई पटेल यांच्या वतीनं लाडकी बहीण योजनेच्या ज्या मिळालेल्या पैशाबाबत जो उत्साह आणि जल्लोष आहे तो या ठिकाणी साजरा होणार आहे. या ठिकाणी अंधेरीच्या महाकाली या विभागामध्ये ग्राउंडवरती एक मोठा जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी येत आहेत आणि असंख्य लोक या कार्यक्रमात उपस्थित असणार आहेत, ज्यामध्ये रक्षाबंधनच्या माध्यमातून मुरजी पटेल साहेब यांनी प्रत्येक महिलेला एक पैठणी सुद्धा देण्याचं ठरवलेलं आहे.
पूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचा आशीर्वाद, आई भवानीचा आशीर्वाद, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद. तुमचे दोन्ही हात वर करो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मोहन भाऊ आप आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आप आगे बढ़ो.
अशी दर महिन्यात मला ओवाळणी भेटांदे, त्याचप्रमाणे सगळ्या बहिणींनाही भेटांदे. आज देवाभाऊ आणि आज तुम्ही जो आम्हाला 3000 रुपये दिलेले हा पैसा मी आज माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि माझ्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी करीन. मी आज खूप आनंदी आहे. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यामुळे निश्चितपणे आमच्या बहिणींकरता काम करण्याची आमची शक्ती ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि याही पेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू.
प्युअर मालवणीमध्ये आपल्या लाडक्या देवा भाऊला बहिणीने शुभेच्छा दिल्या. दुसरी ताई, सिंधुदुर्गची दुसरी ताई.
हॅलो, माझं नाव सुजाता संदीप पाटील. मी मालवण तालुक्यातल्या कंबोली गावातून इलोय. माका 1500 रुपये ओवाळणी फक्त ही ओवाळणी नसून देवाभाऊंनी दिलेले माझं हे आधार असा आणि हा आधार असेच माझा कायम करतो अशी मी त्यांच्याकडनं खूप खूप इच्छा करते. देवाभाऊ असेच त्यांच्या बहिणींच्या पाठीशी तुम्ही राहा आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सुद्धा अशी साथ देऊ की मात्र आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून तुम्हाला काही मतच कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देते.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
रायगड जिल्हा, रायगड जिल्हा, पुढचा जिल्हा, सॉरी रत्नागिरी जिल्हा, पुढचा जिल्हा रत्नागिरी. देवाभाऊ, या सगळ्या बहिणी गृहिणी आहे, पहिल्यांदा तुमच्याशी बोलताय, त्याच्यामुळे त्यांना सांभाळून घ्या असं सुद्धा मी सगळ्यांच्या वतीने सांगतोय. रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी.
ज्यांच्या पाठीशी आहे त्यांना मागे वळून कधीच बघावं लागत नाही.
आहे. ही जी योजना चालू केलेली आहे ती खरंच खूपच उत्तम आहे. आणि महिलांसाठी खूप योजना चालू केलेल्या आहेत, त्या पण सगळ्यांना मनापासून देतात.
विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं. हे तुमचे जे सावत्र भाऊ आहे ते सावत्र भाऊ हे सांगतात की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, पण काळजी करू नका, जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही.
आता ठाणे शहर आहे, मला थोडंसं सांगायचं, गडचिरोलीला जरा दुर्गम भागातून बहिणी आलंय. ठाणे शहरानंतर गडचिरोली घ्या. आता ठाणे शहर.
ठाण्यामध्ये आहे. तर सगळ्यात आधी देवाबाईंचे मी आभार मानते की आज मला त्यांच्यामुळे सक्षम झाले, कारण आज माझ्याकडे स्वतंत्र असं माझं पासबुक बँकेचं नव्हतं आणि मला माहिती नव्हतं की स्त्रियांचं एक पासबुक स्वतंत्र असतं. त्यांच्यामुळे मला माहिती झालं, आज माझं स्वतंत्र स्वतंत्र पासबुक झालं आणि मी त्यांच्यामुळे सक्षम झाली. आज माझ्या घरामध्ये आज माझा मान सन्मान होतोय. तर आज माझ्या हक्काची माझ्या बाजूने आहे ते माझ्या सर्व करतो आणि माझे स्वामी प्रार्थना करते की देवाभाऊ चांगला माणूस आणि पुन्हा तुमच्याकडे एवढीच माझी इच्छा आहे.
खूप खूप आभार. तुम्ही काळजी करू नका, आपल्या मोदीजींनी आता भगिनींना लखपती दीदी बनवायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे हे केवळ कोरं पासबुक राहणार नाही, या पासबुक मध्ये पैसे देखील येत राहतील, मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि दुसरं, आम्ही तुम्हाला नाही, तुमचा आशीर्वाद मिळाला म्हणून आम्ही इथे बसलो, म्हणून तुम्हाला सक्षम करू शकलो, तुमच्यामुळे तुम्ही सक्षम झाला.
ठाणे,
नमस्कार, माझं नाव रुपाली कोळंबकर, मी ठाण्याहून बोलते.
गडचिरोली जिल्ह्यातील ताई आपली बोलणार आहे. गडचिरोली जिल्हा.
माझे नाव सुनीता रणजित खोब्रागडे आहे. मी गडचिरोलीतून आहे. मी हाऊस वाईफ आहे. मी त्यांना शिंदे जिल्हा अध्यक्ष महिला मोर्चा यांच्या इथे कार्यालयामध्ये जाऊन लाडक्या बहीण योजनेचा भरला होता आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होते की 8,500 रुपये मिळणार असे, ते आम्हाला फसविले आणि तुम्ही आम्हाला आश्वासन दिले आणि ते दर महिन्यात पूर्ण करून दाखविले. आणि मला सुद्धा 14 ऑगस्टला दुपारी 2:07 3000 रुपये जमा झाले. आणि तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्हाला असे पैसे दर महिन्याला मिळत लाडक्या बहीण योजनेची सुविधा मिळत राहणार का, ही माझा प्रश्न आहे.
पहिले तर तुमचे धन्यवाद ताई, तुम्ही रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या, तुम्हालाही शुभेच्छा आहे. आपलं काम खटाखट खटाखट नाही, आपलं फटाफट फटाफट काम आहे. जसे आपण घोषित केले आणि पैसे आले, असे दर महिन्याला फटाफट तुमच्या खात्यात पैसे येतील म्हणजे येतीलच.
सर, मी एक गृहिणी आहे, मोलमजुरी काम करते. गव्हाचे काम करून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असते सर. तर भाऊ, मला तुम्ही रक्षाबंधनाच्या आधी 3000 रुपये दिले, ती रक्षाबंधनाची भेट होती. पण भाऊ, माझा सख्खा भाऊ नाही आहे, पण तुम्ही माझ्या सख्ख्या भावाच्या रूपामध्ये, सख्खा भाऊ माझा मरण पावलेला आहे, पण तुम्ही माझ्या सख्खा भावाच्या रूपामध्ये आहे. भाऊ, मी तुमच्यासाठी एकच प्रार्थना करते की तुमच्यासारखा भाऊ मला जन्मजन्मी मिळो.
धन्यवाद ताई. नक्कीच तुमचं आणि आमचं नातं हे सख्या भावा बहिणीचंच नातं आहे, हे जन्मभराचं नातं आहे आणि हे असंच सुरू राहील. तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी जन्मभर उभे राहणार आहोत.
नमस्कार देवा भाऊ, प्रथमतः खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे ज्या बहिणींना रक्षाबंधनच्या आधीच ही ओवाळणी आली त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. त्यासोबतच आमचे जिव्हाळ्याचे खाडे साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये जे फ्रीमध्ये महिलांसाठी जी योजना सुरू केली लाडकी बहीण फ्रीमध्ये करून देण्यासाठी, त्यांच्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि परत एकदा खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद ताई, तुमचे पण खूप खूप आभार.
ते ऐकून आम्हाला खूप वाईट वाटते, पण मी देवाचरणी एकच प्रार्थना करेल की तुम्ही आज रक्षाबंधन ह्या वर्षी तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, पुढच्या वर्षी तुम्ही मुख्यमंत्री असाल ही देवाचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला अजून एकदा रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते आणि तुम्ही ही लाडकी बहीण योजना केली त्याबद्दल तुमचे आभार मानते.
ताई, एकच गोष्ट सांगतो, बहिणींच्या प्रेमाचं कवच ज्यांच्या पाठीशी आहे त्यांचं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही.
देवाभाऊंना सांगायचंय, जे सांगलीच्या ताईने सांगितलं ते आपल्या मनात आहे की नाही? मनात आहे की नाही? त्याच्यामुळे मुख्यमंत्री म्हणून आमच्या आमचे जे आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ देवा भाऊ, देवा भाऊ आणि एक छोटासा आणि महत्वाचा कार्यक्रम देवा भाऊ आज या सगळ्या बहिणींना या ठिकाणी एकत्र आणण्यासाठी आमच्या आशिष भाई सोबत मिरची भाई सुद्धा त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावले. मिरची भाऊ या ठिकाणी महिलांच्या हाताला काम देणारा, महिलांना गाड्या चालवायला शिकवणारा, आमच्या बहिणींना कम्प्युटरचं शिक्षण देणारा आणि आमच्या सगळ्या बहिणींची आशिष भाऊ वर्षा आणि देवाभाऊ, आशिष भाऊ आणि देवाभाऊ, एक फक्त आमच्या सगळ्या बहिणींना विनंती होती, करू नका, करू नका, आमच्या मुलगी बाईच्या नावाच्या पुढे आमदार लागले पाहिजे, ही आमच्या सगळ्या बहिणींची मागणी आहे. माझ्या भावाने.